तर आपण आज आलेलो होतो अंकाईच्या किल्ल्यावरती. तर येथे अगस्त्य ऋषींचं खूप छान भव्य दिव्य प्रमाणामध्ये इथे असं एक मंदिर आहे. तर अगस्त्य ऋषींनी इथे साधना केलेली होती. तर त्यासाठी अधिक माहिती देण्यासाठी आपल्याला आपल्या सोबत आहे तिथे गुरुमाऊली महाराज आहे. तर त्याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतात.
आता या ठिकाणी अगस्त्य ऋषींची तपभूमी इथं तपाच्या केलेला आहे, कारण की हा दंडकारण्य मानला गेला. तर पहिले अगस्त्य ऋषी काशी क्षेत्रामध्ये राहत होते, परंतु काय झालं की अगस्त्य ऋषींच्या ह्या दक्षिण भारतामध्ये काही त्यांच्या हाताने कार्य होणार होतं, म्हणून त्यांनी काशी क्षेत्र सोडलं आणि मध्ये त्यांना विंध्याचल पर्वत लागला आणि विंध्याचल पर्वताने त्यांचा मार्ग अडवला. आणि ज्यावेळेस मार्ग त्यांचा अडवला त्यावेळेस विंध्याचलला सांगितलं, बाबा मला उत्तरेकडून दक्षिणाकडे जायचं आहे, आता मला तू मार्ग दे. तर त्यावेळेस विंध्याचलाला अहंकार झाला आणि अहंकाराच्या याच्यामध्ये तो आकाश पाताळ एक होऊन गेला. परंतु काय झालं की अगस्त्य ऋषींनी कमंडलातलं पाणी हातावर घेतलं आणि हातावर घेतल्यानंतर तर त्यावेळेस विंध्याचल पर्वत घाबरला आणि घाबरून अगस्तींच्या चरणावर नतमस्तक झाला. आणि मग त्यावेळेस अगस्त्याने सांगितलं की विंध्याचला, ज्यापर्यंत मी आता दक्षिणाकडून उत्तरेकडे येत नाही तोपर्यंत तू ह्या असंच पडून राहा. म्हणून अगस्त्य ऋषी इकडे आले, पुन्हा वापस गेलेले नाही. तर ते भ्रमण करत करत तामिळनाडूला गेले. तिथं त्यांनी समुद्र पेले, कारण की तिथं असे दोन राक्षस राहत होते, अल्लव आणि उल्लव, हे दोन राक्षस राहत होते. ते काय करायचे की रात्री बाहेर निघायचे आणि कोणा तपाचार्या, यज्ञभंग करणं, ब्राह्मण लोकांना त्रास देणं, साधू लोकांना त्रास देणं, म्हणजे हे त्यांचं कार्य होतं. कारण की दिवसा देवांच्या शक्त्या वाढायच्या, त्यांच्या शक्त्या कमी पडायच्या आणि रात्री राक्षस शक्त्या वाढायच्या, देवाच्या शक्त्या कमी व्हायच्या, म्हणून ते रात्री बाहेर निघायचे आणि दिवसा समुद्रात लपायचे. तर म्हणून अगस्त्य ऋषी तिथे गेले, त्यांना आचमनामध्ये पूर्ण त्यांनी तो समुद्र पेले आणि तो समुद्र पिऊन तो समुद्र खाली केला आणि खाली केल्यानंतर तो समुद्र 12 वर्ष खाली राहिला. म्हणून अगस्त्य ऋषीची पूर्ण 33 कोटी देवांनी प्रार्थना केली की महाराज काही करा, परंतु हा समुद्र भरून द्या. म्हणून अगस्त्य ऋषींना स्वर्गातून 7 नद्या बोलावल्या आणि तो समुद्र भरून दिला. तिथून ते निघाले तर ह्या ठिकाणी आले. आता ह्या ठिकाणी आल्यानंतर इथं त्यांनी तपस्या केली आणि इथं भगवान शंकरजी आणि माता सती, कारण त्यावेळेस पार्वती नव्हती, सती माता, ती ह्या ठिकाणी ते कथा ऐकण्यासाठी आली. आणि अगस्त्य ऋषींनी <clears throat> भगवान शंकरजीला आणि सतीला ह्या ठिकाणी कथा सांगितली. आणि तसंच ह्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र ज्यावेळेस 14 वर्षाच्या वनवासामध्ये होते त्यावेळेस 3 दिवस ह्या ठिकाणी थांबले आणि इथं त्यांना श्रीशास्त्र दिलं, म्हणजे जे आश्रय असतं ना ते आश्रय दिलं या ठिकाणी दिलं.
बरोबर.
आणि इथून सांगितलं की आता प्रभू रामचंद्र आता तुम्ही इथून पंचवटीमध्ये जा, तिथं तुमचा 14 वर्षाचा वनवास पूर्ण होईल आणि पुढं काय होणार आहे, काय घडणार आहे ह्याच ठिकाणी त्यांनी अगस्त्य ऋषींना सांगितलं होतं की आता सांगितलं होतं की माता सीतेला आता तुम्ही तुमच्या संग ठेवू नका, अग्निदेवाच्या ताब्यात द्या.
बर.
आता इथून पुढं तुम्ही आता डुप्लिकेट सीतामाई याला संघ ठेवा, म्हणून इथून पुढं सीतामाई छायारूपाने होती रामासंघ. आणि ज्यावेळेस इथं तो बाण दिला होता त्या बाणानेच रावणाला मारलेला आहे.
बर.
एवढी माहिती देऊ. जय श्रीराम.
धन्यवाद बाबा, जय श्रीराम.